नमस्कार, आर्यास हर्बल्स या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला निरोगी राहण्यासाठी आरोग्य टिप्स सांगणार आहे. रोज सकाळी लिंबू पाणी पिणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तुमच्या आहारात भाज्या आणि फळांचा समावेश करा, ज्यामुळे तुम्हाला ऊर्जा मिळेल. दररोज किमान 30 मिनिटे व्यायाम करा, जसे की चालणे किंवा योगा. जेवताना दीर्घ श्वास घ्या आणि काळजीपूर्वक खा. तुमच्या दैनंदिन जीवनात नैसर्गिक घटकांचा समावेश करा, जसे की तुळस आणि कडुलिंब. दररोज 7 ते 8 तासांची झोप घ्या, कारण योग्य झोपणे आरोग्यासाठी चांगले असते. साखरेऐवजी मध किंवा गूळ वापरा, जे आरोग्यासाठी अधिक फायदेशीर आहे. धूम्रपान आणि अल्कोहोलचे सेवन सोडा, ते तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक असू शकते. दररोज एक ग्लास दूध प्या, जे कॅल्शियम आणि प्रोटीनचा स्रोत आहे. दररोज किमान 2 लिटर पाणी पिणे आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तुमच्या चिंता कमी करण्यासाठी योग आणि ध्यानाचा सराव करा. आरोग्यासाठी शक्य तितक्या हिरव्या पालेभाज्यांचे सेवन करा. वेगाने चालणे आणि धावण्याऐवजी आरामशीर वेगाने चालणे यामुळे सांधे निरोगी राहण्यास मदत होईल. दररोज मानसिक किंवा शारीरिक व्यायाम करा, ज्यामुळे आरोग्य वाढेल. तुमच्या अंतर्गत स्वच्छतेसाठी नियमितपणे लिंबू पाणी सारखे प्या. तुमच्या आहारात विविध प्रकारची फळे आणि भाज्यांचा समावेश करा, जेणेकरून तुम्हाला सर्व पोषक घटक मिळतील. तुमची वैयक्तिक आरोग्य तपासणी नियमितपणे करा, जेणेकरून समस्या वेळेत ओळखता येतील. तेलकट आणि तळलेल्या पदार्थांऐवजी ऑलिव्ह किंवा खोबरेल तेल यासारख्या आरोग्यदायी तेलांचा वापर करा. तुमच्या आहारात फायबरयुक्त पदार्थ जसे की कडधान्य, धान्ये आणि फळे यांचा नियमितपणे समावेश करा. रोज उन्हात ताजी हवा घेणे तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. धन्यवाद.